नमस्कार मित्रांनो, Rajvaidya आयुर्वेदमध्ये सर्वांचं स्वागत. आज तुम्हाला मी ह्या एपिसोडमध्ये केसांच्या समस्यांसाठी म्हणजे केस पांढरे होत असतील, केस काळे होण्यासाठी, केस गळत असतील, डॅन्ड्रफ असेल, खुजली असेल आणि केसांच्या विरळपणा असेल, टक्कल पडलेलं असेल, त्याच्यावर नवीन केस उगवण्यासाठी, केसांचे फाटे फुटत असतील, केस वृक्ष झाले असतील, कोरडे होत असतील, तर त्यांच्या मुलायम होण्यासाठी, केस वाढण्यासाठी, केसांच्या घनदाट वाढीसाठी, काळे केस होण्यासाठी, पांढरे केस पुन्हा काळे होण्यासाठी, टकलेवर नवीन केस उगवण्यासाठी म्हणजे विरळ केस असेल त्या ठिकाणी नवीन केस उगवतील, तसेच केसांच्या सर्व समस्यांसाठी आज तुम्हाला मी एक फॉर्म्युला देतोय, प्रॅक्टिकली फॉर्म्युला सांगणार आहे, एक मेडिसिन मेथड दाखवणार आहे की ते औषध कसं बनवायचं. दोन औषध आहेत, एक सेवनविधीचं आणि एक लावण्याचं तेल. तर ते कसं बनवायचं त्याची मेथड ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हा पहिला पार्ट आहे, ह्या पहिल्या भागामध्ये तुम्हाला ते बनवून दाखवणार आहे आणि दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला त्याचा यूज कसा करायचा आणि त्याने काय फायदे होतील, त्याचा केसांसाठी काय फायदा होईल आणि किती दिवस यूज करायचा ते तुम्हाला दुसऱ्या भागामध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर त्या औषधाने तुम्हाला दुसरे कोणते अनेक फायदे होतील तेही ते दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला संपूर्ण एपिसोडमध्ये मी तुम्हाला त्याची पूर्ण माहिती देणार आहे. तर त्यासाठी तुम्ही दुसऱ्या भागाची इंतजार करा, प्रतीक्षा करा, परंतु ह्या भागामध्ये तुम्हाला औषध बनवून दाखवणार आहे कसं बनवायचं. तर त्यासाठी मी मित्रांनो, बाजारमध्ये अनेक प्रकारचे तेले मिळतात, त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतं आणि शुद्धता असण्याची पूर्ण गॅरंटी नसते, शंभर टक्के गॅरंटी नसते. ही होम रेमेडी आहे, शंभर टक्के गॅरंटी असते. आपण याच्यामध्ये कुठलंही केमिकल प्रिझर्वेटिव्ह यूज करणार नाही, त्याच्यामुळे शंभर टक्के रिझल्ट हा मिळतोच. मी एकवीस प्रकारच्या जडीबुटींनी तुम्हाला महाभृंगराज तेल बनवून देत असतो. कुणाला हवं असल्यास मागवू शकता. माझा नंबर डिस्क्रिप्शन मिळणार मध्ये देणार आहे, पहिल्या भागामध्ये सुद्धा आणि दुसऱ्या भागामध्ये सुद्धा देणार आहे. तर ऑल इंडिया मी पार्सल पाठवत असतो. ऑर्डर दिल्यानंतर दोन दिवसात बनवतो आणि लगेच ऑनलाईन पाठवून देतो कुरिअरने किंवा पोस्टाने. तर तुम्ही मी व्हिडिओमध्ये काही मोजकेच वनस्पती दाखवणार आहे, परंतु मी एकवीस वनस्पतीचं हे तेल बनवत असतो पूर्णतः केसांच्या संपूर्ण समस्यांसाठी. ऑर्गॅनिक पद्धतीने बनवतो आणि ऑर्गॅनिक वनस्पतींचा बनवतो. शंभर टक्के रिझल्ट आहे, यात काही शंका नाही. तर चला आपण जडीबुटी आणूया आणि सेवनविधीचं औषध म्हणजे त्याला म्हणतात सुरा, परंतु वनस्पती कोणती आहे ते आणून संपूर्ण वनस्पती तुम्हाला आणून त्याची प्रोसिजर मी पूर्ण दाखवणार आहे कसं बनवायचं. यातमध्ये फक्त बनवण्याची प्रोसिजर दाखवणार आहे पहिल्या भागामध्ये. हा पहिला पार्ट आहे. चला वनस्पती आणू आणि बनवूया method medicine hair loss, hair fall आणि black hair for white hair आणि गंजेपण शिकायत म्हणजे टक्कल पडलं असेल, विरळ केस झाले असतील तर. चला बघूया वनस्पती आणूया. हे बघा, आपल्याला तेल पण बनवायचं आहे भृंगराज आणि भृंगराज सुरा पण बनवायचं आहे. त्याचं कसं सेवन करायचं चला बघूया, आपण बनवूया.
तर चला आपल्याला पैस पहिलं औषध बनवायचं आहे आता हे. तर ह्या ठिकाणी हे प्युअर अल्कोहोल आहे बघा, आणि याच्यामध्ये आपल्याला आता सुरा बनवायचा आहे, भृंगराज सुरा, प्रोस्टाटा इक्लिप्टा मदर टीचर फॉर्ममध्ये आपल्याला बनवायचं आहे, जसं होमिओपॅथीचे बनवतात. तर हे आपल्याला सेवन करण्यासाठी बनवायचं आहे. याची आपल्याला पानं काढून क्रश करून घ्यायचे आहेत. आता ह्या ठिकाणी आहे मिक्सी जार, याच्यामध्ये टाकून घ्यायचे हे पानं आपल्याला. चला याच्यामध्ये मी सगळे पानं क्रश करण्यासाठी तोडून घेतलेले आहेत. काही पंचांगाचे दांडे पण टाकलेले आहेत आणि ह्या ही बाटली पूर्ण काचेची आहे. हिला पूर्णतः मी क्लीन करून घेतलेलं आहे, सॅनिटाईज करून घेतलेलं आहे अल्कोहोलनीच. तर हे पहिले क्रश करून घेऊ आपण. हे स्वच्छ धुवून वाळवून सुकवून घेतलेलं आहे, याला कुठली धूळमिट्टी ठेवायची नाही आहे. बघा मी क्रश केलेला आहे. बघा किती क्रश केल्यानंतर पूर्ण किती काळं दिसतंय बघा. हिरवा पाला जो होता का तो किती काळा काळा दिसतोय बघा. तर आपल्याला हे आता म्हणजे बोटं बघा, बोटंसुद्धा कसे काळे झालेले आहेत. तर आपल्याला हे मटेरियल भरायचं आहे. काचेच्या बॉटलमध्ये आपल्याला भृंगराज सुरा बनवायचा आहे. भृंगराज सुरा बघा संपूर्ण हे बाटलीत मी भरलेलं आहे आणि माझे बोटं एकदम कसे काळे काळे झालेले आहेत बघा. हिरवा रस पण वाळल्यानंतर सुकल्यानंतर काळे काळे होते. तर ही पूर्ण काचेची बाटली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता हे प्युअर अल्कोहोल टाकायचं आहे. प्युअर आहे, शंभर टक्के आपल्याला शंभर टक्के ग्रेडचं फूड ग्रेडचं अल्कोहोल पाहिजे. तर हे अल्कोहोल आपल्याला याच्यात ट्रान्सफर करायचं आहे. आपल्याला अल्कोहोल जिथपर्यंत आपण मटेरियल टाकलेलं आहे तिथपर्यंत आपल्याला अल्कोहोल टाकायचं आहे. अल्कोहोल प्युअर असायला हवं, शंभर टक्के प्युअर असायला हवं. याच्यामध्ये जो अर्क तयार होईल त्याला म्हणायचं भृंगराज सुरा. याचा आपल्याला मदर टीचर बनवायचा आहे आणि हे आठ दिवस असंच ठेवून द्यायचं आहे पॅक करून. मध्ये मध्ये एक एक दिवस चोवीस घंट्यांनी प्रत्येक याचा शेक करायचा आहे. म्हणजे याची पूर्ण प्रॉपर्टी ह्या अल्कोहोलमध्ये येणार आहे. याच्यातील जे अल्कोहोल आहे ते अल्कोहोल नसून हे एक दवा होणार आहे, हर्बल एक औषध होणार आहे. ते कसं सेवन करायचं आणि केस काळे होण्यासाठी कसा फॉर्म्युला वापरायचा ते संपूर्ण आपण आठ दिवसानंतर हे तयार झाल्यानंतर दुसरं एक औषध बनवायचं आहे ते बघूया. याला झाकण बसवायचं आहे.
आठ दिवसानंतर पूर्ण याचा कलर, पूर्ण याची जी प्रॉपर्टी आहे पूर्ण अल्कोहोल आपल्यामध्ये शोषून घेणार आहे, पूर्ण शोषून घेईल. म्हणजे अल्कोहोलमध्ये असे गुण असतात की जी प्रॉपर्टी आहे ते पूर्ण आपल्यामध्ये शोषून घेण्याची ताकद असते. आणि ह्या औषधाला, ह्या प्लॅन्टचा जे औषध आहे ज्यामध्ये आलेलं त्याला प्रिझर्व ठेवण्याचं काम अल्कोहोल करत असतं. म्हणजे होमिओपॅथीमध्ये असं याचा पद्धतीनं मदर टीचर बनवला जातो. याला एक मदर टीचर पण म्हणता येईल. होमिओपॅथी फॉर्म्युला आहे, पण आपण याला सुरा असं नाव दिलेलं आहे. काय, भृंगराज सुरा हा सेवन करण्यासाठी आहे. चला आता आपल्याला आठ दिवसानंतर तयार झाल्यानंतर एक दुसरं औषध बनवायचं आहे. दोन्हीचा यूज कसा करायचा ते आपण सांगणार आहोत. चला आता आपला भृंगराज सुरा आपण बनवायला टाकलेला आहे. तर आपल्याला दुसरं औषध बनवायचं आहे ते म्हणजे ऑइल, तेल. तेल बनवण्यासाठी सगळ्या वस्तू आपण ह्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. त्या क्रमावर तुम्हाला मी दाखवतो. तर ह्या ठिकाणी कैची आहे आपल्याला छाटण्यासाठी. तर हा आहे भृंगराज, पूर्णतः ओला आहे, ताजा आहे. मेन म्हणजे भृंगराज आपल्याला हवा आहे. तर आपल्याला महाभृंगराज तेल घरी बनवायचं आहे. आपण बाजारातून घेता, परंतु बाजारात त्याला प्युअरिटी नसते, प्रिझर्वेटिव्ह असतात आणि प्युअर भृंगराज मिळत नाही. तर आपण पूर्ण जंगलातील हर्बल वनस्पती गोळा केल्या आहेत. दुसरी वनस्पती आहे कडुलिंबाचा पाला, हिरवागार, पूर्ण हिरवागार पाला घ्यायचा आहे आपल्याला, कोवळा पाला घ्यायचा नाही. परिपक्व आणि हिरवागार तांबडा तुंबडा पाला घ्यायचा नाही आहे. ह्या ठिकाणी थोडीशी तुळशीची पानं आहेत, अँटीबॅक्टेरियल, अँटीऑक्सिडंट. तर ही तुळशीची पानं आपल्याला घ्यायची आहेत. ती डॅन्ड्रफ घालवतात, कडुलिंब डॅन्ड्रफ घालवतो आणि हा जवळजवळ ऑल इन वन काम करणार आहे. याला सपोर्टिंग म्हणून आपल्याला कडुलिंबाचा पाला, तुळशीचा पाला, हा कडीनिंब केस काळे करण्यासाठी अतिशय कढीपत्ता गुणकारी असतो. आणि त्या ठिकाणी आपल्याला ह्या ठिकाणी कुटकुटी म्हणजे कंबर मोडी, याला म्हणतात गावठीचा पाला, हा सेकंड भृंगराज म्हणून याला ओळखलं जातं. तर हे मुतखड्यावर पण चालतं. याची पानं घ्यायच्यात. या ठिकाणी दोन तीन लिंबाचा आपल्याला रस घ्यायचा आहे, दोन तीन लिंबाचा रस घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आहे वाळा, हे वाळा मूळ आणि आपल्याला हे त्याच्यानंतर सुका आवळा. सुका आवळा ही आहे जटामासी. जटामासी ही आपल्या केसांना दाट करण्याचं काम करते. हिला जसे केसांचे जिपरे आहेत तशा प्रकारे हे दाट केसांना करण्यास मदत करते. आवळा आणि खास आपले मुख्य इन्ग्रेडियंट म्हणजे आवळा आणि भृंगराज, हे दोन इन्ग्रेडियंट आपल्या केसांना वाढ, काळे सफेद बाल काळे, नवीन केस उगवण्याचे काम करणार आहे हे दोन वनस्पती. तसेच गंजेपणावर आपल्याला नवीन केस उगवणार आहेत, दाट होणार आहेत, काळे होणार आहेत आणि केसांची भरमसाठ वाढ होऊन पूर्णतः ते सफेद झालेले बाल पण काळे होणार आहेत, सफेद झालेले केस पण काळे होणार आहेत. आणि केस गळण्याचे थांबणार आहेत, पांढरे केस होण्याचे या ठिकाणी थांबणार आहे. काही दिवसातच तुमचा तुम्हाला हा रिझल्ट दिसणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला एक लागणार आहे लोखंडाची कढई आणि शेवटची वस्तू म्हणजे आपलं लाकडी घाणा तीळ तेल. तर हे दोनशे एम एल मी तिळाचं तेल घेतलेलं आहे. मी हा फॉर्म्युला तुमच्यासाठी पण बनवून दाखवतो आहे आणि हे तेल मी स्वतः पण वापरणार आहे. मी बनवलेलं होतं ते संपलेलं आहे, आता पुन्हा बनवतो आहे, व्हिडिओ पण बनवत आहे. तर ह्या सगळ्या वनस्पती आपल्याला आता तोडून मिक्सीमध्ये क्रश करून घ्यायच्या आहेत. क्रश करून आपल्याला ह्या कढाईमध्ये टाकून तेल बनवायचं आहे. सगळे आपण हे कुटून क्रश करून घेऊ आता. तर चला, आपलं हे पूर्ण क्रश झालेलं आहे. मग हे पेस्ट पूर्ण काळे काळे झालेलं आहे, भृंगराज पेस्ट आपण टाकणार आहोत आता. कढईत ओतून घ्यायचे आहे सगळं पेस्ट आहे. आणि ही दोन लिंब त्याच्यामध्ये आपल्याला पिळायचे आहेत. तिळाचं तेल प्युअर, आवळा आणि जटामासी वाळामुळे टाकून द्यायचं आहे याच्यात. ही कढई आपल्याला आता गॅसवर ठेवायची आहे मंद आचेवर. बघा हे किती काळा काळा रस तयार झालेला आहे. बघा हे तेल आता हळूहळू याच्यामध्ये सिद्ध होणार आहे. याच्यातली जी रस प्रॉपर्टी आहे ती पूर्ण तेलामध्ये येणार आहे आणि याला मस्त असा रंग येणार आहे, हिरवट काळा. आणि हे तेल अतिशय पॉवरफुल केसांसाठी, केसांच्या समस्येसाठी आपल्याला घरी बनवून वापरू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. ह्या जडीबुटी आणाव्या लागतात, तेल आणावं लागतं विकत आणि बनवायला गॅसेस मेहनत, संपूर्ण व्हिडिओ बनवायची मेहनत, याची मेहनत, सर्व मेहनतीचा विचार केला तर खूप कष्ट करावं लागते. तर त्यासाठी खूप मेहनतीनं व्हिडिओ बनवायला लागतो एक व्हिडिओ म्हटलं तरी. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन तुम्हाला औषधांची माहिती मिळत राहणार आहे वेगवेगळ्या आपल्या आरोग्यासाठी. आणि नक्की एक कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला काय वाटलं हे तेल बनवल्यानंतर. बाजारामध्ये आदिवासी नावाने एक तेल मिळतं, तर त्याची किंमत भरमसाठ आहे. त्याच्यामध्ये हेच इन्ग्रेडियंट आहेत, पण आपण घरी बनवून स्वतः मस्त एकदम हर्बल आणि ऑर्गॅनिक बनवू शकतो आणि वापरू शकतो. कुठलाही साईड इफेक्ट नाही. अजून भरपूर बाकी आहे. तर ह्या ठिकाणी पूर्ण मंद आच ठेवायचं आहे, मंद गॅस ठेवायचा आहे. पॉवरफुल केल्यानंतर हे जळून जाईल, काळं पडेल आणि व्यवस्थित सिद्ध होणार नाही. तर असं मंद गॅस ठेवल्यानंतर तेल संपूर्ण सिद्ध होतं आणि संपूर्ण प्रॉपर्टी तेलामध्ये येते आणि प्रॉपर्टी नष्ट होत नाही तेलातील आणि वनस्पतीतील. म्हणून आपल्याला मंद आच ठेवायची आहे. मंद आचेवर धीरे धीरे हळूहळू तेल सिद्ध होत असतं. अजून खूप वेळ लागणार आहे. बघा, हे तेल आता तयार आहे. तेल पूर्ण तयार आहे. आपल्याला थंड होऊन हे पूर्ण आपल्याला गाळून ठेवायचं आहे. आणि पुढचा रिव्ह्यू तुम्हाला मी दोन्ही औषधांचे एकत्र घेऊन कसं घ्यायचं, कसं लावायचं ते सगळं संपूर्ण माहिती सांगणार आहे. किती दिवसातून एकदा लावायचं तर आपलं औषध तयार होते. सेवन करण्याचा जो सूर आहे तो तयार होतो आहे, तेल तयार आहे. थंड झाल्यानंतर गाळून पुढचा रिव्ह्यू देणार आहोत.
मित्रांनो, आपलं तेल सिद्ध झालेलं आहे. त्याला पूर्ण थंड झाल्यानंतर गाळून बॉटलमध्ये भरलं जाईल आणि मी भृंगराज सुरा बनवण्यासाठी ठेवलेला आहे. तो आठ दिवसामध्ये तयार होईल. तयार झाल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या भागामध्ये त्याची संपूर्ण माहिती देईल. एपिसोडमध्ये त्या संपूर्ण त्याचा यूज कसा करायचा, यूज कसा करायचा, वापरायचं कसं आणि किती दिवसात फायदा होईल, किती दिवस त्याचा यूज करायचा, पथ्ये काय पाळायची, कोणत्याही वेळेस सेवन करायचं, किती वेळा सेवन करायचं, तेल कसं लावायचं, कोणत्याही वेळेस लावायचं, किती दिवस दिवसांनी लावायचं, याची संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या केस काळे करण्याचे औषध दुसऱ्या भागामध्ये सांगितलं जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया. कसा वाटला आमचा हा व्हिडिओ? माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओच्या आरोग्यविषयक माहितीसाठी, जडीबुटींच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशनला पण दाबा आणि प्यारीशी कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हाला नवनवीन आरोग्यविषयक माहिती, वनस्पतीची माहिती, medicine, herbal medicine, Ayurvedic medicine formula तुम्हाला मी घेऊन येत जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया दुसऱ्या भागामध्ये. प्रतीक्षा करा. तोपर्यंत मित्रांनो आपला निरोप घेतो. स्वस्त राहा. धन्यवाद मित्रांनो.